मंगल अक्षता कलशाचे पूजन भवानीपेठ मड्डी वस्ती दत्त मंदिर येथे करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने श्रीराम भक्त उपस्थित होते. यात महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. दत्त मंदिर येथे पूजा अर्चना करून आरती करण्यात आली व प्रभू श्रीरामांचा जय जयकार करण्यात आला. उपस्थित सर्व भक्तांनी मंगल कलशाचे दर्शन घेतले. गोमातेचे पूजन करण्यात आले. माऊली प्रतिष्ठानतर्फे एक आगळे वेगळे नियोजन दिसून आले. यावेळी जागोजागी सडा मारून रांगोळी काढण्यात आली होती. मंगल कलशासाठी फुलांची पायवाट तयार करण्यात आलेली दिसून आली. प्रभू श्रीरामांच्या घोषणा, लोकांची गर्दी आणि त्यांच्या डोक्यावरील भगव्या टोप्या पाहून संपूर्ण वातावरण भगवे झाले होते. अशा चैतन्यमय वातावरणात प्रभू श्रीराम प्रतिमेचे पूजन व मंगल अक्षता कलश पूजन माऊली प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले. तसेच येत्या 22 जानेवारीपर्यंत Ayodhya येथून सोलापुरात आलेल्या मंगल अक्षता प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचा संकल्प राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या स्वयंसेवकांच्या माध्यमातून करण्यात आले आहे. त्याचे नियोजन ठरले आहे. त्यानुसार प्रत्येक व्यक्तीने 22 जानेवारी रोजी पहाटे लवकर उठून आपले घर अंगण स्वच्छ करून रांगोळी काढावी व प्रभू श्रीरामांची पूजा करून त्यावर Ayodhya येथून आलेल्या अक्षता प्रभू श्रीरामांच्या चरणी अर्पण कराव्या. संध्याकाळी दिवाळीप्रमाणे आपल्या घरासमोर दिवे लावण्यात यावे व ऐतिहासिक दिवाळी साजरी करावी, अशी माहिती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विकास प्रमुख प्रतीक्षित परदेशी यांनी दिली. यावेळी मोठ्या संख्येने श्रीराम भक्त व माता भगिनी उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.